नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 2634 क्विंटल, जास्तीत दर 6632 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल, जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 6570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 6340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6245 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6285 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6172 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.